वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या आधारावर मानवाने प्रगती केली, असे मत विष्णुदास लोणारे यांनी मांडले. नागपूर जिल्ह्यातील अरोली पोलीस स्टेशन अंतर्गत मौजा मोरगाव येथे अनुभव शिक्षा केंद्र नागपूरमार्फत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे यांनी मार्गदर्शन आणि वैज्ञानिक दृष्टिकोन असलेले प्रयोग करून दाखविले. त्यावेळी बोलताना म्हणाले की, माणूस हा भित्रा प्राणी असून माणसाला नेहमी भीती वाटत असते. कधी भूताची तर कधी देवाची, कधी मरणाची भीती वाटत असते. मात्र कुत्रा हा एक प्राणी असून कुत्र्याला कधी भीती वाटत असताना पाहिलेत का, असा प्रश्न यावेळी त्यांनी उपस्थित केला. त्यावेळी नाही असे म्हणाले. म्हणून तो रात्रीसुद्धा गावाचे संरक्षण करतो. गावात कोणी आला की भुंकतो, तो कधी भीत नाही. मात्र त्याने प्रगती केलेली नाही. त्याने स्वतःसाठी घर बांधले नाही किंवा गाडी घेतलेली नाही. परंतु माणूस या प्राण्याला भीती वाटते. पण याच मानवाने आज एवढी प्रगती केली आहे. माणसात विचार करण्याची क्षमता आहे. त्यामुळे मानवाने आकाशात उंच भरारी घेऊन अनेक नवीन नवीन शोध लावले आहे. हे सर्व वैज्ञानिक दृष्टिकोनामुळे मानवाने शक्य केले आहे. मात्र आपण वैज्ञानिक दृष्टिकोनाचा मार्ग सोडून अंधश्रद्धेला खतपाणी घालण्याचे काम आपण करतो. त्यामुळे आपली फसवणूक होते. यापासून आपण सावध राहायला पाहिजे. कोणत्याही बुवाबाबाच्या नादी न पडता त्याची चिकित्सा केली पाहिजे, असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाला आकाश रामटेके, नितेश बोरकर, हार्दिक फाये, रवी पाटेकर, प्रिया फाये, सत्यपाल तितिरमारे, गावातील नागरिक तसेच मुले मुली उपस्थित होते.